विधानसभा निवडणुका या विरोधी पक्षांमध्ये झाल्या असल्या तरी यामुळे काही नात्यांमध्येही लढत झाली. अशीच एक लढत यंदा लक्षवेधी ठरली आणि ती झाली बाप लेकीमध्ये, ज्यात पित्यानं मुलीवर मात करत आमदारकी मिळवली आहे. याच लढतीमुळे पुतण्यानं काकालाही मात दिली आहे. इतकंच काय तर निकालानंतर जिंकलेल्या वडिलांनी मुलीच्या घरासमोरच बाप आखिर बाप होता है असं बॅनरच लावलं. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेलच की ही लढत कोणती होती ते. ही लढत झाली dharmarao baba atram आणि त्यांची लेक bhagyashree atram यांच्यात. ज्यामुळं अजित पवार गटानं शरद पवारांच्या पक्षाला मात दिली आहे. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामन्यात पुतण्यानं काकांना शह दिलाय तर पित्यानं लेकीला. काय घडलं, किती मतं मिळाली आणि मुळात ही लढत इतकी लक्षवेधी का ठरली, सगळं पाहूया व्हिडिओतून. विदर्भातला aheri मतदारसंघ यंदा चर्चेच्या केंद्रस्थानी होता. गडचिरोली जिल्ह्यातल्या या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. याचं कारण इथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना झाला. त्याहून महत्त्वाचं, या दोन्ही पक्षांकडून बाप आणि लेक एकमेकांच्या विरोधातले उमेदवार होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं dharmarao baba atram यांना तिकीट दिलं होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून bhagyashree atram निवडणूक रिंगणात होत्या. या लढतीत aheri मतदारसंघातून dharmarao baba atram यांनी विजय मिळवला आणि नागपूरमध्ये लेकीच्या घरासमोरच बॅनर लावलं, ज्यावर लिहिलंय बाप आखिर बाप होता है. या बॅनरची आता मोठी चर्चा सुरू आहे. याबाबतचा पूर्व इतिहास पाहणार आहोत, पण आधी ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया aheri विधानसभा मतदारसंघात कुणाला किती मतं मिळाली ते. dharmarao baba atram हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निवडणूक रिंगणात होते, त्यांना 54,206 मतं मिळाली. तर bhagyashree atram ज्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवडणूक रिंगणात होत्या त्यांना 35,765 मतं मिळाली. तर अमरीश राजे आत्राम हे अपक्ष उभे होते, त्यांना 37,392 मतं मिळाली. तर हनुमंतू मडावी हेही अपक्ष उभे होते, त्यांना 27,188 मतं मिळाली. या लढतीत dharmarao baba atram यांनी 16,814 मतांनी त्यांचीच मुलगी bhagyashree atram यांचा पराभव केला. 2019 मध्ये dharmarao baba atram हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार झाले होते. त्यावेळी त्यांनी त्यांचा पुतण्या अमरीश राजे यांचा पराभव केला होता. अमरीश राजे यंदा अपक्ष उभे होते, तर गेल्या वेळी ते भाजपकडून उभे होते. पण यंदा aheri मतदारसंघात चौरंगी लढत झाली, ज्यामुळे मतविभागणीचा फटका bhagyashree atram यांना बसल्याचं दिसून येत आहे. 2019 नंतर 2024 मध्येही काका आत्राम यांनी पुतण्याचा पराभव केला, पण फटका bhagyashree atram यांना बसला. खरं तर निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात भाग्यश्री यांनी प्रवेश केला होता. त्यावेळी जाहीर व्यासपीठावरच या बापलेकीतला कलगीतुरा पाहायला मिळाला होता. जेव्हा bhagyashree atram या शरद पवारांच्या पक्षात जाणार याची कुणकुण आत्राम यांना लागली होती, त्यावेळी माझ्या मुलीला आणि जावयाला नदीत फेकून द्या असं वक्तव्य dharmarao baba atram यांनी केलं होतं. त्यावरूनही बराच गदारोळ माजला होता. या वक्तव्यानं दुखावलं गेल्याचं भाग्यश्री यांनी म्हटलं होतं. त्यानंतरच्या सभेत भाग्यश्री यांनी बाबा शेर तर मी शेरनी आहे आणि घायल शेरनी जास्त घातक असते असं म्हणत टीका केली होती.
या वार पलटवारांमुळे इथला प्रचारही रंगतदार झाला होता. अखेर बापलेकीच्या लढतीत वडील जिंकले आणि आमदार झाले. या विजयानंतर dharmarao baba atram यांनी नागपूरमध्ये भाग्यश्री यांच्या निवासस्थानाबाहेर बाप आखिर बाप होता है असं बॅनर लावून नव्या वादाला तोंड फोडलंय. यावर bhagyashree atram काही उत्तर देतात का हे पाहावं लागेल. Aheri चा सामना संपला असला तरी नात्यातलं वैर कायम असल्याचा हा संदेश आहे का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.